Parmatma Ek मानवधर्म परिवारमध्ये सर्व सेवकांच्या आणि सेवकिनीताईंच्या सर्वांच्या स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया असाध्य रोग बद्दल थोडक्यात आपण माहिती आपल्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा सेवकांनो, मानवधर्म हा मार्ग मानवाने आत्मसात केल्यास त्याला झालेले असाध्य रोग नष्ट होतात. उदाहरणार्थ हृदयविकार, कोड, महारोग, कॅन्सर, TB, मूळव्याध, कावीळ, मधुमेह इत्यादी यांचे अनेक उदाहरणे म्हणून या मार्गातील सेवकांचे अनुभव सांगता येतील. या असाध्य रोगांत वंशपरंपरागत आणि संसर्गजन्य असे अनेक रोग आहेत. या मार्गातील हे सर्व प्रकारचे रोग नष्ट होतात. जेव्हा वरीलपैकी कोणताही रोग उदाहरणार्थ TB, महारोग, कोड, मधुमेह, मूळव्याध, हृदयविकार मानवाला झाल्यानंतर जेव्हा तो डॉक्टरांकडे जातो, प्रथम डॉक्टर चौकशी करतात की त्यांच्या घराण्यात हा रोग यापूर्वी कधी झालेला आहे काय. त्यामागील कारण हेच की हे रोग वंशपरंपरागत आहेत म्हणून हे रोग होतात आणि औषधी उपचार केले तरी तो रोग त्या घराण्यात पुढे कोणालाही होणार नाही याची शाश्वती डॉक्टरांकडून मिळत नाही. याला कारण रक्ताचे नाते म्हणून ते सांगतात. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी यावर बरेच संशोधन केले आहे आणि या असाध्य रोगावर मात करून या मार्गातील ते साध्य केले आहेत. त्यांचे संशोधन पुढीलप्रमाणे आहे. डॉक्टरांच्या निदानाप्रमाणे वंशपरंपरागत रोग हे होण्याचे कारण रक्ताचे नाते असेल तर तो त्या कुटुंबात प्रत्येकालाच थोडाफार प्रमाणात असला पाहिजे, परंतु तसे होत नाही. तो एखाद्यालाच असतो. काही वेळेस 2-3 पिढ्यानंतर येतो. त्या कुटुंबातील तो रोग ज्या व्यक्तीला झाला असेल ती व्यक्ती मरण पावल्यावर त्याचे आत्मेला शांती मिळत नाही आणि मोक्ष न मिळाल्यामुळे तो भटकत असतो. तो आत्मा ज्या कुटुंबातून बाहेर पडतो त्या कुटुंबात तो पुन्हा जाण्याचा प्रयत्न करतो आणि शक्यतोवर तो तिथेच जातो. तेव्हा त्याच्या कुटुंबात तो आत्मा गेल्यावर ज्याला तो स्पर्श करतो त्याला हा रोग जडतो आणि जोपर्यंत त्या आत्मेला शांती किंवा मोक्ष मिळत नाही तोपर्यंत तो रोग त्या कुटुंबातील वंशजात होत असतो. ज्या व्यक्तीला असा रोग आहे ती व्यक्ती या मार्गातील आल्यावर त्यावर ही दैवी शक्ती काय करते आणि ज्या आत्म्याचा त्याला स्पर्श झाला असेल त्यावर मात करते आणि त्या आत्मेला या लक्ष 84 भोगातून मुक्त करते. ती भटकती आत्मा मुक्त झाल्यावर त्याला मोक्ष मिळतो. त्यामुळे तो पुन्हा भटकत नाही आणि त्यापुढे तो आत्मा कोणालाही स्पर्श करत नाही. म्हणून त्या कुटुंबात ते दुःख पुन्हा कोणालाही होत नाही. अशा प्रकारे वंशपरंपरागत रोग नष्ट होतात आणि त्या कुटुंबाची त्या रोगापासून मुक्तता होते. हाच सिद्धांत संसर्गजन्य रोगातून लागू होते. काही संसर्गजन्य रोग उदाहरणार्थ कावीळ हे धुळीच्या कणामुळे होतात. वातावरणात बदल झाल्यास अनेक रोग उद्भवतात. वातावरणात बदलविणे हे सुद्धा त्या सृष्टी निर्मात्याचे परमेश्वराचे कार्य आहे. तीच दैवी शक्ती यावर मात करू शकते. म्हणून हेही रोग या मार्गात त्या दैवी शक्तीमुळे बरे होतात. बघा सेवकांनो, आपण जेव्हा अनेकमध्ये असताना तेव्हा आपल्याला अनेक अनेक प्रकारचे दुःख होतात आणि दुःख झाल्यानंतर आपण आपल्या अनेकमध्ये असताना कोणते ना कोणते कार्य करत असतो. पण आपण जेव्हा परमात्मा एक मार्गामध्ये येतो त्यावेळेस आपल्याला आपलं जे मार्गदर्शक 3 दिवसाचे कार्य देतात त्या 3 दिवसाच्या किंवा 7 दिवसाच्या कार्यामध्ये आपल्याला आराम मिळते आणि जे रोग राहतात, जे उदाहरणार्थ आता या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेतलं, ते रोग पूर्ण नाहीसे होतात. अशा प्रकारचे हा व्हिडिओ आहे लोकांनो. या व्हिडिओला तुम्हाला काहीतरी आपल्याला शिकायला भेटले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार.